हो हो मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला आहे. आता भरपूर रानभाज्या आणि पालेभाज्या खायच्या असतात. खनिजे आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात या भाज्यांमध्ये असतात, म्हणून या भाज्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. रानभाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स व बायोॲक्टिव्ह हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे घटक भरपूर प्रमाणात असतात. या नैसर्गिकरित्या उगवतात, त्यामुळे शरीरास हानिकारक नसतात. श्रावण महिन्यात अनेक रानभाज्यांचा खजिनाच मिळतो, त्यामुळे त्याचा आनंद प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. मी सुद्धा आज कंटोळ्याची भाजी केली. दिसते थोडीफार कारल्यासारखी, पण तिची स्वतःची एक निराळीच चव आहे. त्यामुळे ह्या भाज्यांमध्ये खूप मसाले घालून करण्याची बिलकुल सुद्धा गरज नाही, नाहीतर तिची स्वतःची चव कमी होऊन जाते आणि नुसती मसाल्यांची चव लागते. अशा प्रकारे बारीक बारीक कंटोळे चिरून घेतले आणि कांदे सुद्धा दोन बारीक बारीक चिरून तेलात छान परतले. मीठ टाकलं, चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकल्या आणि कंटोळे टाकून छान परतून घेतलं. थोडीशी हळद टाकली आणि बघा, अगदी छान कुरकुरीत चविष्ट अशी खमंग भाजी तयार आहे.